Ravindra वायकरांच्या मुद्द्यावरून राहुल गांधींचं ट्विट, कुणालाही ईव्हीएमची छाननी करण्याचा अधिकार नाही, राहुल गांधींचा विरोधकांवर हल्लाबोल. तर निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेसंदर्भात देखील व्यक्त केली आहे चिंता. ईव्हीएम हटाव एलॉन मस्क यांची मागणी, पोर्तोरिकोच्या निवडणुकीत गडबड झाल्याचं उघड, हॅकिंगचा धोका देखील असल्याचं वक्तव्य. एनसीईआरटीच्या पुस्तकातून बाबरी मशीद हद्दपार, अयोध्या वादाचे ऐतिहासिक संदर्भही बदलले. बारावीच्या राज्यशास्त्रातील पुस्तकातील अभ्यासक्रमात मोठे बदल. राज्य सीईटी सेलकडून रखडलेला निकालाला अखेर मुहूर्त. एच एच टी सीईटी दोन हजार चोवीसचा निकाल आज संध्याकाळी लागणार, तर आज संध्याकाळी सहा वाजता पाहता येणार निकाल. पदवी अभि तसेच अभियांत्रिकी, औषध निर्माण शास्त्र आणि कृषी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एम एच सीईटी परीक्षा. छत्रपती संभाजीनगर युपीएससी परीक्षेत गोंधळाचं वातावरण, गुगल मॅपच्या चुकीमुळे केंद्रावर पोहोचायला उशीर, तर पन्नास विद्यार्थी परीक्षेपासून वंचित, अनेक विद्यार्थ्यांचं अश्रू अनावर. महायुतीत मोठा भाऊ करून वाद, शिंदे गटाचे नेते म्हणतात आम्हीच मोठा भाऊ. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रंगलाय नवा वाद, शिरसाट म्हणतात आमचा स्ट्राईक रेट चांगला. लोकसभा अध्यक्ष पदासाठी चंद्राबाबू नायडू यांना पाठिंबा देऊ, संजय राऊतांचं एनडीएला पाठिंबा देण्याचं वक्तव्य. लोकसभा उपाध्यक्षपद हे विरोधकांना मिळायला हवं, संजय राऊतांची मागणी. पुणे पोर्श अपघात प्रकरणी बाल न्याय मंडळाच्या दोन सदस्यांच्या अहवालात त्रुटी, मंडळ अडचणीत, कारण दाखवा नोटीस, तर चार ते पाच दिवसात नोटिशीला उत्तर देण्याचे आदेश. मविआ नेत्यांनी माझी फसवणूक केली, राजू शेट्टींचा मविआवर गंभीर आरोप. मविआतील सर्व नेत्यांना भेटलो होतो, पण त्यांनी तेच केलं जे त्यांना करायचं होतं. सलग सुट्ट्यांमुळे कोकणातले किनारे पर्यटकांनी गजबजले. कोकणातला पाऊस आणि हिरवीगार हिरवळीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं कोकणाकडे वळली, तर पर्यटकांची रत्नागिरीतल्या गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर वर्दळ सुरू.